सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
दिंडोरी तालुक्यातील ओझरखेड धरण पाईपलाईन फुटली, हजारो लिटर पाणी वाया. दिंडोरी तालुक्यातील ओझरखेड धरण येथून चांदवड नगर परिषदेला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन ही दिंडोरी वणी रस्त्यावरील वणीजवळ असलेल्या हॉटेल चाकीजवळ पाईपलाईन फुटल्याने हजारो लिटर पाणी वाया गेले. गेल्या 1.5 ते 2 तासांपासून मोठमोठे पाण्याचे कारंजे निर्माण झाल्याने काही वाहन चालकांनी आपले चारचाकी गाड्या व त्या कारंजाच्या पाण्यावर धुवून घेतल्या. दिंडोरी तालुक्यातील काही गावांमध्ये लोकांना पिण्यासाठी पाणी नाही व चांदवड नगरपालिकेच्या पाईपलाईन फुटून हजारो लिटर पाणी वाया जात आहे, याचे कुठेतरी दुःख वाटते असे नागरिकांनी सांगितले. तर काही मोटरसायकल चालकांनी आपल्या मोटरसायकल साईडला करून फोटो काढण्यासाठी आनंदही घेतला. मे जून मध्ये पाण्यासाठी दिंडोरी तालुका हा कोरडा पडत असतो, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात असल्याने या पाण्याचा बंदोबस्त करावा असे किसान सभेचे कार्यकर्ते रमेश चौधरी यांनी सांगितले. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या Deola News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.